नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्व.
पंढरपुरात धनगर आरक्षण आंदोलनाला पाठिंबा, सुरेश काळेने दिला बीजेपीच्या सर्व पदांचा राजीनामा. पंढरपुरात धनगर आरक्षणाची तीव्रता अधिक वाढू लागल्याने एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावे, तो त्वरित अंमलबजावणी व्हावी यासाठी आंदोलन सुरू आहे. 10व्या दिवशी आंदोलनस्थळी 6 जिल्ह्यातील 6 धनगर बांधव उपोषणाला बसले आहेत. त्यापैकी 5 धनगर बांधवांची प्रकृती बिघडली आहे. हे सरकार आंदोलकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. आंदोलकांच्या प्रकृतीची चिंता करत बीजेपीचे पदाधिकारी सुरेश काळे यांचे मन भरून आले. पाणावलेल्या डोळ्यांनी त्यांनी सत्ताधारी पक्षाचा आपला बीजेपी शेतकरी किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष पदाचा व ओबीसी विधानसभा अध्यक्ष नांदगाव पदाचा राजीनामा दिला आहे. सरकारने यापूर्वी अनेकदा आश्वासनं दिले, पण ते पाळले नाही. 10 दिवस झाले तरी त्यावर काही तोडगा निघाला नाहीये. यामुळे समाज आक्रमक होत आहे. यावेळी सरकारविरुद्ध निषेध नोंदवत घोषणाबाजीही केली. आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी समाजात तळागाळापर्यंत पोहोचून जनजागृती करण्यात येईल. समाज बांधवांनी आंदोलनाची ताकद वाढवावी, असे यावेळी सुरेश काळे यांनी सांगितले.
प्रथमतः पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना नमन करतो. आज सांगायला दुःख होतंय, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करत होतो. मी एका पार्टीचा आहे, तसेच विधानसभा प्रमुख, ओबीसी विधानसभा प्रमुख म्हणून सुद्धा मतदारसंघात काम करत आहोत. आज आम्ही सत्तेत असलेल्या पार्टीत काम करत आहोत, तरी आमची अशी दुर्दशा होत आहे. मी आज भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी राजीनामा देत आहे, कारण जोपर्यंत माझ्या धनगर समाजाच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. आणि माझ्या संगे असंख्य कार्यकर्ते आहेत, त्यांचा सुद्धा या धनगर समाजा तुम्ही पंढरपूरला जात आहात, तुमच्या धनगर समाजासंघ आम्ही सुद्धा तुमच्या संघ आहोत. तुम्ही सांगा तिथं बोलवा, तिथं हजर राहू. येत्या काही दिवसामध्ये आम्ही सुद्धा आमच्या मालेगाव तालुक्यात उपोषण करणार आहोत, कारण गेल्या बऱ्याच दिवसापासून आपले नेते आरक्षणासाठी असून सुद्धा मिळत नाही. आता ते आम्ही मिळवणारच आहे. आता आम्ही स्वस्थ बसणार नाही. विजय भाऊ, आम्ही सदैव तुमच्या पाठीमागे आहे. मालेगाव तालुका तुमच्या संघ आहे. तुम्हाला तुमचे हात बळकट करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. तरी माझ्या धनगर समाजाला आरक्षण भेटल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय मल्हार.